आणि आता या या ठिकाणी आम्ही बसलोय, ती ती जागा आहे बिल्डिंग नंबर 4 आणि रूम नंबर 2 आणि विंग आहे आय, म्हणजे
नाही आता.
चार आया.
4 आय.
एक, दोन, तीन, चार.
या बिल्डिंगचं नाव 4 आय, तर ह्या माझ्या 4 आय.
चार आया लढू उठून गाडीत बसायला
आणि यो बसायला जातो, पण मला चार आया दिसल्या. माझ्या माझ्या चार आया मला दिसल्या. ही थोरली आहे, ही मधली आहे, ही मोठी आहे, ही थोरली आहे आणि बारकी आहे.
बच्छला बच्छला.
आणि मी माझी आहे, माझ्या आईची मी, माझ्या आईची मी. अशा प्रकारे चार आया यांनी हालचाल करायची नाही. पण आता भाग आहे. हा हा नातवातर्फे मान आहे.
नातवातर्फे.
हा आदित्यच्या
बाबा बाबा.
आजीला ही सप्रेम भेट आहे. क्या बात आहे.
आम्ही तर काय नातवातर्फे, नातवाच्या ह्याच्याबद्दल.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हा राम नातवाच्या वतीनं आहे, ते ते प्रेमाचं आहे. आजीसाठी सुरुवात केली आपली त्यांनी. असेच माझ्या आयांचा आशीर्वाद माझ्या लेकराला, अपूर्वाला, आदित्यला राहो.
आणि घोगावच्या मावशींनी सगळ्यांच्या हे केलं, साड्या काढल्या.
हो. आपल्या म्हणी
वणी वणीने एक साडी हो, काकांना नाम बोला.
हा, चंद्रकोर आहे चौघांच्या.
चंद्राची कोर काढली आम्हाला.
काका इकडे या. एक नंबर आहे साड्या. चंद्रकांत साड्या घरच्या. चंद्रकोर बघा, तुला पाहिजे
तुम्ही तर.
आणि त्याला माझ्या हिरवी गाडी.
तुम्ही जावा बघा.